मित्रांनो, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे असं कधीच म्हणता येणार नाही की अमुक अमुक शहराचा सर्वांगीण विकास आता पूर्ण झाला. परिपूर्ण विकासाचं ध्येय साध्य करणं आजही प्रगत राष्ट्रांना शक्य झालेलं नाहीये. युरोप, अमेरिका सारखे बलाढ्य देश आजही शाश्वत विकासासाठी प्रयत्न करताना दिसतात. त्यामुळं कोणत्याही शहराचा सर्वार्थानं विकास साधायचा असेल तर भविष्यातील विविध आव्हानांचा विचार करून त्यानुसार सर्वसामान्य नागरिकांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देणं ही संबंधित प्रशासनाची व सरकारची जबाबदारी असते आणि त्यासाठीच बनवले जातात डेव्हलपमेंट प्लॅन, म्हणजेच विकास आराखडा, म्हणजेच DP. आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने नुकताच एकत्रित प्रारूप विकास आराखडा मंजूर केला असून त्यावर 60 दिवसांमध्ये हरकती मागवल्या आहेत. पण सदर DP plan मंजूर करण्यापूर्वी शहरातील नागरिकांचं म्हणणं विचारात घ्यायलाच हवं असा सूर सध्या नागरिकांमध्ये उमटत आहे आणि ते योग्यच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पिंपरी चिंचवड शहरातील आजवरच्या विकास आराखड्यांची वस्तुस्थिती, नुकताच मंजूर करण्यात आलेला विकास आराखडा व आयुक्त शेखर सिंग यांचं याबद्दल काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. आशिया खंडातील श्रीमंत नगरपालिका अशी ख्याती असलेल्या पिंपरी चिंचवडसाठी 1978मध्ये पहिल्यांदा विकास आराखडा म्हणजेच DP तयार करण्यात आला. त्यानंतर 4च वर्षांनी म्हणजे 1982मध्ये इतर 7 गावं समाविष्ट करून महापालिका अस्तित्वात आली. 1997मध्ये आणखी 18 गावं समाविष्ट करण्यात आली. त्यांच्यासाठी स्वतंत्र DP केला गेला. मात्र त्या काळी प्रभावी अंमलबजावणी न झाल्यानं त्याबाबतच्या खुणा किंवा आरेखनं शहरात कुठेही दिसत नाहीत. त्यामुळं गुंठावारीनं अनेक जमिनी विकल्या गेल्या. प्रत्येकानं आपापल्या मनानुसार घरं बांधली आणि बहुतांश भागात बकालपणा आला. तो घालवण्यासाठी आत्ताचा DP उपयुक्त ठरणार असला तरी तो अंतिम करण्यापूर्वी नागरिकांचं मत विचारात घेणं गरजेचं आहे. हो, स्थानिक भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांच्या जमिनीवर आणि कष्टकऱ्यांच्या घामावरच हे शहर उभं राहिलंय आणि आज शाश्वत विकासाच्या दिशेनं वाटचाल करतंय. पुणे प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDA आणि औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे MIDC क्षेत्र वगळून संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरासाठी महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंग यांनी एकत्रित प्रारूप विकास आराखड्याला म्हणजेच DPला 14 मे रोजी सर्वसाधारण सभेमध्ये मंजुरी दिली. त्यावर 60 दिवसात नागरिकांकडून हरकती व सूचना मागवल्यात. त्यामध्ये अनेक भागांवर आरक्षणं टाकली गेली आहेत, ज्यात राहत्या घरांसह शेती क्षेत्राचाही समावेश आहे. त्यामुळं अनेक नागरिकांनी विशेषतः 1997मध्ये समाविष्ट झालेली 18 गावं आणि 2008मध्ये समावेश झालेल्या ताथवडे गावातील भूमिपुत्रांनी नाराजी व्यक्त केली आहे. मोशी, चिखली, डुडुळ गावातील नागरिकांनी आयुक्तांना निवेदन देऊन शेती क्षेत्र वगळण्याची मागणी केली आहे. शिवाय मराठीऐवजी इंग्रजी भाषेत DP असल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
कायद्यानुसार दर 20 वर्षांनंतर DP सुधारित केला जातो. त्यानुसार 2019मध्ये महापालिका व प्राधिकरणाने DP करण्यास सुरुवात केली. त्यासाठी उपग्रह प्रतिमा, ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून जमिनीचा वापर नकाशा मार्च 2022मध्ये महापालिकेला मिळाला. 2021 हे पायाभूत वर्ष गृहीत धरलं असता 2031साठी 42,04,000 आणि 2041मध्ये 61 लाख लोकसंख्या प्रक्षेपित धरून महापालिका क्षेत्रातील 28 गावांसाठी 173.24 चौरस किलोमीटर क्षेत्रासाठी हा DP तयार करण्यात आला आहे. महापालिका अस्तित्वात येण्यापूर्वी 1978मध्ये पहिल्यांदा DP मंजूर झाला होता. मात्र त्यानंतर 4च वर्षांनी अर्थात 1982मध्ये 7 गावं समाविष्ट करून महापालिका अस्तित्वात आली. त्यासाठीचा DP मात्र 1995मध्ये तयार केला गेला. त्यामुळं मधल्या 13 वर्षांच्या काळात अनेक ठिकाणी बांधकामं वाढली. अनेकांनी गुंठेवारीनं जागा घेऊन घरं, बंगले व इमारती बांधल्या. त्यावरही 1995मध्ये DPमध्ये आरक्षणं पडली होती. त्या DPला सरकारने 2009मध्ये अंतिम मान्यता दिली. त्यांचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. परिणामी मधल्या सुमारे 27-28 वर्षात काळेवाडी, थेरगाव, रहाटणी, सांगवी, पिंपळे गुरव सारख्या भागात अनेक बांधकामं नागरिकांनी आपापल्या पद्धतीने बांधली. त्यामुळं त्यांच्यात एकसूत्रीपणा दिसत नाही. आता आजवर आपल्या शहराचा विस्तार कशा पद्धतीने झालाय ते पाहूयात. 1977 साली आकुर्डी निगडीसह भोसरी, मोशी, चिखली, रावेत, चिंचवड, थेरगाव, रहाटणी शेत शिवाराचा समावेश करून पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण स्थापन करण्यात आलं, ज्यामुळं 43.24 चौरस किलोमीटर क्षेत्राचा समावेश करण्यात आला. 1978 साली पिंपरी चिंचवड, भोसरी आणि आकुर्डी निगडी ग्रामपंचायती बरखास्त करून पिंपरी चिंचवड नगरपालिका अस्तित्वात आली. 1982मध्ये सांगवी, रहाटणी, थेरगाव, वाकडचा काही भाग, पिंपळे निलख, पिंपळे गुरव आणि पिंपळे सौदागरच्या महानगरपालिकेत समावेश झाल्याने 42.77 चौरस किलोमीटर क्षेत्र समाविष्ट झालं. पुढं 1997मध्ये चऱ्होली, मोशी, चिखली, तळवडे, रावेत, पुनावळे, मामुर्डी, उर्वरित वाकड अशा 18 गावांचा समावेश करून महापालिकेत 84 चौरस किलोमीटरचा विस्तार झाला. 2008मध्ये ताथवडे गावाचा महापालिकेत समावेश झाला, ज्यामुळं 6.38 चौरस किलोमीटर क्षेत्राचा विस्तार झाला. आता 2025 साली MIDC व PMRDAचे क्षेत्र वगळून 177 चौरस किलोमीटरचा प्रारूप DP मंजूर करण्यात आला आहे. याबाबत महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंग यांची भूमिका आपण जाणून घेतली पाहिजे.
शहरांमधून वाहणाऱ्या नद्यांलगत यापूर्वीच्या विकास योजनेमध्ये हरितपट्टा प्रस्तावित होता. त्याऐवजी रिव्हरफ्रंट रिक्रिएशनल साईट असे आरक्षण प्रस्तावित केले. त्याने जमीन मालकास मोबदला मिळू शकेल. सदरची विकास योजना ही कायद्यामधील सर्व तरतुदींचं पालन करून प्रसिद्ध केली आहे. नागरिकांच्या हरकती व सूचनांचा विचार करून आणि त्यावर सुनावणी घेऊन वेगवेगळ्या विषयांमधील तज्ज्ञ व्यक्तींची समिती स्थापन केली जाईल. 2 महिन्यांमध्ये या समितीचा अहवाल अपेक्षित आहे. त्यानंतर अंतिम मंजुरीसाठी DP शासनाकडे सादर करण्यात येईल. एकंदरीतच शहराचा विकास अत्यंत महत्त्वाचा आहे, असा दावा आयुक्त साहेब करतायत. पण हा दावा करताना, शाश्वत विकासाचं स्वप्न पाहताना भूमिपुत्र, स्थानिक शेतकरी, जमीन मालकांच्या स्वप्नांचा चुराडा होता कामा नये, याचीही काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे. दुसरीकडं नागरिकांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं DP व विविध विकास आराखडे गरजेचेच आहेत, यात शंका नाही. पण हे करत असताना शहरवासीय नागरिकांना विश्वासात घेणं, त्यांची मतं व सूचना विचारात घेणं, योग्य ती अंमलबजावणी करणं तितकंच गरजेचं आहे आणि ही प्रशासनाची जबाबदारी आहे. पिंपरी चिंचवडकरांनो, तुम्हाला पिंपरी चिंचवडच्या विकासाबद्दल काय वाटतं? मंजूर केलेल्या विकास आराखड्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.